काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, सद्गती मिळावी अशी पूर्ण इच्छा, खरा इरादा असणाऱ्यांनी सदा सर्वदा अखंड रामनामाचे स्मरण केले पाहिजे. अहेतुक अव्यभिचारिणी रामभक्ती करून कृतार्थ व्हावे. या घोर कलियुगात भवसागरातून पार होण्यास भगवतभक्ती, रामनामस्मरण याशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. आयुष्याचा भरवसा नाही. शक्य तितक्या लवकर कृतार्थ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परमार्थाचे अव्वल साधन सत्संगती होय. साधूंच्या संगतीत असंख्य लोक पार होऊन गेले आहेत. साधूंच्या सहवासाने क्षमा, भूतदया, शांती, वैराग्य, समाधान, विवेक यांचा त्याग व निवृत्ती मार्गात शिरकाव वगैरे अनेक सन्मार्ग प्रयत्न न करता अंगी बाणतात. कामक्रोधादी षड्रिपू परमार्थाला विघ्ने आणणारे असतात. ते व दंभ, अहंकारादी आपोआप लय पावतात. साधू संगतीचा महिमा अगाध आहे. साधूंकडे सदोदित भगवत चर्चा, भगवत गुणानुवर्णन, रामनामस्मरण, सदुपदेश अहोरात्र चालू असतो. तेथे वास करणाऱ्या वृत्ती हे सर्व ऐकून परमात्म्याच्या ठाई तदाकार बनते. परमात्म्याच्या ठिकाणी वृत्तीचा लय झाल्यास ते जीवनमुक्त होतात. विषयाकार वृत्तीने बंधन प्राप्त होते. परमात्म्याच्या ठाई वृत्ती तदाकार झाल्यास मोक्षप्राप्ती होते. वृत्ती विषयांशी जखडली जाणार नाही असे घडण्यास सदोदित भगवंताचे अनुसंधान ठेवणे हे मुख्य आहे. बसता, उठता, झोपता, जाता येता सदा सर्वदा रामाचे ध्यान करीत राहिले पाहिजे. रामनाम सोडून वृत्तीला विषयाकडे जाण्यास सवड देता कामा नये. हे रामा, हे दयानिधे, माझा उद्धार केव्हा करणार? तुझी सगुण मूर्ती मला केव्हा दिसेल? रामा, मी अगाध पापी आहे. माझ्या इतका वाईट या जगात कोणी नाही.
हे दयासमुद्रा, लवकर मला या भवसागरातून पार कर. संतती संपत्तीसारखी ऐहिक सुखे मला बिलकुल नकोत. तुझ्या पायाची दृढ भक्ती दे. माझ्या जिभेवर तुझे राम हे नाव सदा असू दे. कान तुझी रामकथा सदा ऐकू देत. मस्तक तुझ्या रामचरणकमलावर साष्टांग नमन करू दे. हातांनी तुझी पूजा अर्चा सम्मार्जनादी सेवा घडू दे. पायांनी रामप्रदक्षिणा घडू देत. रामा, मी अज्ञानी आहे, मला काही समजत नाही. रामा, तूच माझ्या हृदयात उभा राहून तुझ्या रामचरणांवर प्रेम निर्माण होईल असे कर. श्रीरामा, तुझ्याशिवाय मला दुसऱ्या कोणाचा आधार नाही. तूच माझी आई व बाप, भाऊबंध. हे कृपासागरा श्रीरामा, अज्ञानध्वांत निवारणा तूच माझी गती असे अनन्यभावाने शरण गेले पाहिजे. सहसा पापमार्गाकडे प्रवृत्ती ठेवू नये. खोट्या कामात भाग घेऊ नये. लोकांनी निंदा केल्यास विषाद मानू नये. कोणी स्तुती केल्यास आनंदून जाऊ नये. आपण दुसऱ्याची निंदा अगर स्तुती करू नये. सर्व भूतांचे ठाई परमात्मा वास करतो हे पक्के ध्यानात ठेवावे. बायका, मुले, घर, शेत, संपत्ती वगैरे दृश्य मिथ्या आहेत याची पक्की खूणगाठ बांधावी. देव एकटाच शाश्वत आहे असा निर्धार करून अहोरात्र रामभजनात कालक्रमणा करावी. काळ फार कठीण आहे, भयंकर आहे. लबाडी तर चहूकडे बुजबुजलेली आहे. खरेपणाचा मुळीच पत्ता नाही. पापभीरुत्वाचे उच्चाटन झाले आहे. भीती कशी ती पार नाहीशी झाली आहे. सत्कर्माचा लोप झाला आहे. विश्वास तर मुळीच आढळत नाही. संसार समुद्र कसा ओलांडवयाचा याची काळजी कोणालाही नाही. दृढभक्तीने श्रीरामचिंतन तर नाहीच नाही. सदा कपटाने द्रव्य संपादन करून उदरभरण करण्याकडे तुमची आमची सर्वांची प्रवृत्ती बनली आहे. नरदेह हा दुष्प्राप्य आहे. तरी समर्थांच्या आज्ञेप्रमाणे आता तरी अखंड श्री रामचिंतन करून पार होण्याची खटपट करावी. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी आपल्यासारख्या भक्तांना दिलेले बोधामृत आपण ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.